नमस्कार, माझं नाव प्रणिता तुकाराम होळसंबरे आणि मी उदगीर येथे राहते. माझं प्राथमिक शिक्षण हे साने गुरुजी विद्यालय येथून पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर मी श्यामारे कन्या विद्यालय येथून 10वीपर्यंत शिक्षण घेतलं आणि नंतर शिवाजी महाविद्यालयामधून 12वी झाली. त्यानंतर माझं ग्रॅज्युएशन जे आहे ते सिंहगड इन्स्टिट्यूट लोणावळा इथून पूर्ण केलेलं आहे आणि मग ग्रॅज्युएशननंतर मी या क्षेत्राकडे वळले स्पर्धा परीक्षेच्या. तर माझी एक फॅकल्टी होती सिंहगडमध्ये, त्यांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलं होतं स्टार्टिंगच्या फेजमध्ये की नेमकं कशा पद्धतीनं जायला पाहिजे, कोणते रिसोर्सेस यूज करायला पाहिजे. आणि त्यांनी मग एका सरांचा मला कॉन्टॅक्ट दिला, त्यांना मी कॉन्टॅक्ट केलं. DISE म्हणून क्लास आहे. तर अगदी म्हणजे पहिल्या फेजमध्ये जे मार्गदर्शन मिळालं मला वाटतं ते जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण राईट रिसोर्सेस यूज करणं, स्टँडर्ड रिसोर्सेस आणि राईट फॅकल्टीला आधीपासून फॉलो करणं, तर मला असं वाटतं ते ते जास्त इम्पॉर्टंट ठरलं.
तुम्ही म्हणजे अगोदर डोक्यात होतं काय MPSC करायचं आहे का मग तुम्ही इकडं डिग्रीला असताना वगैरे ठरवलं?
हां, आधी काही नव्हतं असं डोक्यात. डिग्रीला असतानाच ते थर्ड इयरमध्ये आमचे वर्कशॉप व्हायचे ॲक्च्युली UPSC आणि MPSCचे कॉलेजमध्ये. मग काही टॉपर्स पण यायचे, काही ऑफिसर्स पण यायचे गाईड करायला. तिथून मग थोडंसं इन्स्पिरेशन मिळालं स्टार्टिंग.
हे जे यश प्राप्त केलं तर आई वडिलाचं कष्ट निश्चितच असणार आहे वगैरे. मात्र बरेचसे विद्यार्थी MPSCच्या निमित्तानं तयारी करतात, परंतु यश प्राप्त होत नाही. अशा विद्यार्थ्यांना काय सांगाल तुम्ही?
तेच मी आता जसं बोलले की स्टार्टिंगपासून जर आपण राईट रिसोर्सेस यूज केलो आणि एकच एक्झाम टार्गेट केली पाहिजे. म्हणजे मुलं थोडंसं काय करतात की जी एक्झाम आली ती द्यायचा त्यांचा अट्टहास असतो. तर मला असं वाटतं की एकच जेव्हा आपलं गोल फिक्स असतं तर मग लवकर यश मिळू शकतं, कारण आपण पूर्ण फोकस्ड असतो, आपल्याला माहीत असतं की काय, आणि थोडे पेशन्स पण ठेवावे लागतात, कारण एक्झामच जी आहे 1 ते 1.5 वर्ष चालते, प्रिलिम्स मग मेन्स मग इंटरव्ह्यू, तर थोडे पेशन्स तर हवे. मग ह्या दोन गोष्टी खूप फॅक्टर आहेत.
एवढं मोठं यश प्राप्त करत असताना आपल्याला अनेक लोकांचं मार्गदर्शन मिळालं असेल, त्याबद्दल काय सांगा?
हो सर, आता <laughs> मला ॲक्च्युली आठवतसुद्धा नाही. म्हणजे यूट्यूबवरून मी काय, कारण खूप फ्री रिसोर्सेस जे आहेत ते खूप यूज केलेत मी, म्हणजे त्याचं गणितच नाही आहे <laughs> किती जणांना मी फॉलो केले. बट क्लासेस जर सांगायचं झालं तर स्टेपअप अकॅडमी आहे पुण्याला आणि एक इरा IAS academy आहे. या दोघांकडून मी जास्त प्रिपरेशन, म्हणजे एकदम स्ट्रक्चर्ड मेन्सचं कसं प्रिपरेशन असावं ते फॉलो केलं होतं. आणि इंटरव्ह्यूसाठी निखिल सर आहेत, अपस्केल मंत्रा म्हणून त्यांचं अकॅडमी आहे, त्यांनी मला मार्गदर्शन केलं होतं इंटरव्ह्यूसाठी.
तुम्ही पहिल्याच अटेम्प्टमध्ये हे यश प्राप्त केला, तर परंतु अनेक विद्यार्थी तुमच्या या यशाकडे पाहून या स्पर्धा परीक्षेकडे वळणार आहेत. अशा विद्यार्थ्यांना काय सांगाल तुम्ही जे की आता स्पर्धा परीक्षेची तयारी करणार आहेत?
पहिला नाही सर, सेकंड अटेम्प्ट होता हा ॲक्च्युली. आणि मग आता जे वळतील त्यांना मला एवढं सांगायचं आहे की आधी तुम्ही जर डिग्रीला असाल तर तुमची डिग्री आधी चांगली पूर्ण करून घ्या, तो अभ्यास कॉम्प्रोमाइज नका करू यासाठी. आणि दुसरं मग सांगायचं तर मला असं वाटतं की प्रिपरेशन करताना बायलिंग्वल प्रिपरेशन हा असायला हवं, की मराठीतूनच करायचं आहे मला किंवा मला इंग्लिशच रिसोर्सेस यूज करायचे आहेत असं नका करू. दोन्ही भाषेमध्ये प्रेफर करा, कारण मग पेपर सोडवताना पण सोपं जातं तसं. आणि जिथून जिथून आपल्याला छान वाटलं, जे जे आपल्याला कम्फर्टेबल आणि छान वाटलं ना, तिथून गायडन्स घ्यायचा. सर, सगळ्यात मोठा सपोर्ट माझ्या आजी आजोबांचा होता. त्यांच्याशिवाय हे शक्यच नव्हतं. म्हणजे एक तर जे सोसायटल प्रेशर असतं आपल्यावर, ते त्यांनी स्वतःवर घेतलं हँडल, मग मला माझ्यापर्यंत आल्या नाहीत त्या गोष्टी. आणि माझी आजी विशेष करून, माझे जेव्हा क्लासेस चालायचे आता मेन्सचे, तर दिवस दिवसभर एंगेज असायची मी. तर अक्षरशः ती मला चहा, नाश्ता, जेवण सगळं हातात आणून द्यायची. तर मग त्यामुळे तिचं खूप कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि शिवाय माझे आईवडील, ज्यांनी म्हणजे सगळ्यांचं सगळं बोलणं ऐकून घेतलं, की दुसरे बोलत होते असे, बंद करा आता शिक्षण, लग्नाचं बघा, पण सगळ्यांचं ऐकून घेऊन तर त्यांनी म्हणजे सपोर्ट सोडला नाही तो. मग त्यामुळे मग प्रत्येकांचं
अनेक पालक मुलींच्या लग्नाबद्दल असा विचार करत असतात, म्हणजे मुली हुशार असतात आणि तयारी करत असतात. अशा पालकासाठी आणि अशा मुलींसाठी काय सांगा, जे की पालक लग्नासाठी विचार करत असतात?
मी एक तर पालकांना सांगेल सर की म्हणजे त्यांनी, प्रत्येक पालकांना माहीत असतं की आपलं म्हणजे मुलाची किती कॅपॅसिटी आहे. तर म्हणजे समाज तर बोलणारच आहे, पण आपल्या मुलाची कॅपॅसिटी आपण ओळखून त्याला आपण पुश केलं पाहिजे, ना की डिमोटिवेट केलं पाहिजे की तू आता नको करू, लग्न तर होणारच आहेत आज ना उद्या. तिच्या पायावर एका मुलीनं थांबणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर म्हणून आपण म्हणजे प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजे त्याच्यासाठी, समाजाने सुद्धा थोडंसं प्रोत्साहन दिलं पाहिजे.
निश्चितच. पुन्हा एकदा आपले अभिनंदन आणि उदगीरकरांसाठी आणि तमाम महाराष्ट्रासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. धन्यवाद.
Thank you sir.